तुझी मस्ती उतरवेन, अजित पवारांच्या आमदाराची शिवीगाळ, VIDEO समोर. BARAMATI लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार संघर्ष तापलेला असताना इंदापुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारानं विरोधी पक्षातील कार्यकर्त्याला शिवीगाळ केल्याचा VIDEO समोर आलाय. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि इंदापूरचे आमदार दत्ता भरणे यांचा VIDEO Xवर शेअर केलाय. भरणे शिवीगाळ करत असल्याचा VIDEO सोशल मीडियावर व्हायरल झालाय. केवळ दडपशाहीपुढे न झुकता स्वाभिमानाने बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अजितदादा मित्रमंडळाचे सदस्य, माजी मंत्री आणि इंदापूरचे आमदार हे कशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात आणि धमकी देतात ते या व्हिडिओत बघा. विशेष म्हणजे ज्यांच्याशी ते असं वागतायत ही त्यांचीच भावकी आणि 12 बलुतेदारांपैकी एक आहेत. ही चिडचिड खूप काही सांगून जाते असं रोहित पवारांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये लिहिलंय. आजच्या लढाई स्वाभिमानी कार्यकर्ता आणि मतदार कोणत्याही धमक्यांना आणि दडपशाहीला भीक घालणार नाही असा विश्वास रोहित पवारांनी व्यक्त केला आहे.
काय तू जातील जखमार घर गंमत करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
सापडला तुला तुला हो, झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा, तू नीट झकमार
अरे गावात राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलोय?
आहे का?
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या मामाला.
झकमार तुला लाज कधी वाटत नाही? हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झकमारीच्या ना आला का तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर,
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगणार तर झक मारी तुला ही करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वात्या मला बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना, आला का नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
500-400 लोकांना नोकरी ऍडमिट करणार तुम्ही.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो त्यांना?
तू झक मारे, तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तुझा तुझा आता जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस, बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज करून मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला BARAMATI कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत?
गावात करा तुम्ही, पण गावात
मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी, तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी ग बाई माधव
देतो काय ॲट्रॉसिटी टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
ना आलाय का तुला झकमारीच्या? काय रे, जा जाय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो, तू जा, जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा.
थांबत नाही जातोय.
तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोत ही करतोय. हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही. मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?
Bureau report, SBN Marathi, Indapur.